चला इकडे लक्ष द्या सर्वांनी. आता आपल्याला जो प्रकार पाहायचा आहे पुढचा, फरशांची बाजू काढणे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला त्या खोलीचं क्षेत्रफळ दिलं जाईल, म्हणजे त्याचे माप दिले जातील, त्याचबरोबर फरशांची संख्या पण दिली जाईल. त्यावरून तुम्हाला फरशीचं क्षेत्रफळ काढायचंय आणि त्या फरशीच्या क्षेत्रफळावरून फरशा कोणत्या मापाच्या आहेत त्याचं फरशाचं माप काढायचे, फरशाची बाजू काढायची आहे. ठीक आहे, मग प्रश्नात काय काय दिलं जातं आणि कसं काढलं जातं ते आपल्याला आता पाहायचं आहे. चला इकडे लक्ष द्या. पुनश्च एकदा सर्वांचं मिशन नवोदय अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण परिमिती व क्षेत्रफळ या प्रकरणामधील जो प्रकार पाहत आहोत तो म्हणजे फरशांची बाजू काढणे. ठीक आहे, चला मग लिहा प्रश्न याच्यावर कसा असतो तो पाहूया आपण. चला प्रश्न लिहा, घ्या प्रश्न पहिला लिहा. पंच्याऐंशी मीटर लांबी, पंच्याऐंशी मीटर लांबी व पंचावन्न मीटर रुंदी रुंदी असलेल्या एका मैदानावर असलेल्या एका मैदानावर असलेल्या एका मैदानावर एकशे सत्याऐंशी एकशे सत्याऐंशी चौरसाकृती, किती फरशा? एकशे सत्याऐंशी चौरसाकृती फरशा बसवल्या आहेत. फरशा बसवल्या आहेत. फरशा बसवल्या आहेत. तर प्रत्येक फरशी तर प्रत्येक फरशी प्रत्येक फरशी किती मीटर बाजूची असेल? किती मीटर बाजूची असेल? म्हणजे फरशीची साईज किती असेल, माप तिचं. फरशीची बाजू चौरसाकृती फरशी म्हणजे चारी बाजू कशा असतील ते सारख्या मापाच्या. मीटर किती मीटर बाजू असेल? प्रश्न व्यवस्थित समजून घ्या आणि त्यानंतर आपण कसं सोडवलं जातं ते पाहायचं. पहा प्रश्न कसा आहे.
पहा प्रश्नात काय काय दिलंय तुम्हाला, दिलंय त्या मैदानाचं माप दिलंय, लांबी रुंदी दिली है ना. मग लांबी रुंदी दिली म्हणजे ते मैदान कोण्या आकाराचं आहे रे? आयताच्या आकाराचं आहे. ठीक आहे. आणि फरशांची संख्या पण देऊन टाकली त्याने. किती दिली? किती फरशा आहेत? एकशे सत्याऐंशी. आणि कोण्या आकाराचे आहेत? चौरसाच्या आकाराचे आहेत. बरोबर आहे ना. तर तुम्हाला त्या एका एका फरशीचं साईज किती विचारलं, म्हणजे एका फरशीची माप किती आहे आणि ते किती मीटर आहे ते शोधायचं आहे. ठीक आहे. सूत्र तेच वापरणार आपण, फरशांची संख्याच, पण जे जे दिलं ते आपण लिहून घेऊया. ठीक आहे. चला तर एकदा प्रश्न एकदा समजून घेऊया. इकडे पहा सगळ्यांनी फळ्याकडं पहा, प्रश्नात काय दिलंय पहा. पंच्याऐंशी मीटर लांबी व पंचावन्न मीटर रुंदी, लांबी रुंदी दिली, मीटर मीटर नो प्रॉब्लेम. एका मैदानावर, मग आयताकृती मैदान आहे ते, आणि त्या मैदानामध्ये किती फरशा बसवलेत रे? एकशे सत्याऐंशी चौरसाकृती म्हणजे चौरसाच्या आकाराच्या फरशा बसवल्या. फरशांची संख्या त्यांनी दिली आपल्याला आणि आपल्याला विचारलंय प्रत्येक फरशी किती मीटर बाजू, प्रत्येक फरशीची किती मीटर बाजू असेल असं विचारलंय, किंवा किती मीटर बाजूची असेल. फरशीची नका लिहू, एक मिनिट. प्रत्येक फरशी किती मीटर बाजूची असेल असं विचारलं. चला मग आपल्याला त्या फरशीची साईज काढायची, आपल्याला किती मीटर आहे ते आपल्याला काढायचंय. मग आपल्याला कोण्या सूत्राचा वापर करावा लागेल? फरशांची संख्येचं सूत्र पहा ते कसं आहे. फरशांची संख्या बरोबर, पहा इकडे, फरशांची संख्या बरोबर ते आता मैदानाचं क्षेत्रफळ, मैदान आहे ना, म्हणून मैदानाचं क्षेत्रफळ नाव लिहू का? हा, मैदानाचे, मैदान दिलं मैदान, घर दिलं घर, खोली दिली खोली, सभागृह दिलं सभागृह. मैदानाचे क्षेत्रफळ भागिले कशाचं क्षेत्रफळ रे? फरशांचे क्षेत्रफळ. हा, फरशांचे क्षेत्रफळ. आता जे जे दिलं ते टाकून घेऊया किमती, चालेल? मला सांगा फरशांची संख्या किती दिली रे? फरशांची संख्या किती दिली? एकशे सत्याऐंशी दिली. दिली ना प्रश्नामध्ये? दिसते का? डोळे आहेत का तुम्हाला? किती दिली फरशांची संख्या? एकशे सत्याऐंशी. लिहितो एकशे सत्याऐंशी, बरोबर ना? बरोबर. मैदानाचे क्षेत्रफळ, मैदान कोण्या आकाराचं आहे? आयताच्या आकाराचं आहे. आयताचे क्षेत्रफळ सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी. मग लांबी दिली का?
दिली, डोळे नाहीत काही जणांना. लांबी किती दिली? पंच्याऐंशी. रुंदी किती दिली? लिहू का मग? ऐंशी गुणिले पंचा सॉरी पंच्याऐंशी गुणिले पंचावन्न. काही अडचण कोणाला? हा, पण आता आपल्याला फरशीचं क्षेत्रफळ काढावं लागेल आणि नंतर फरशीची साईज मिळेल, है ना? कारण आपल्याला साईजच माहित नाही फरशीची, नंतर त्याच्यावर बाजू काढता येते आपल्याला. मग फरशीचे क्षेत्रफळ भागाकारात इकडे गेलं तर कशात जाईल? गुणाकारात. येतो त्याला तिकडं. बघा मग फरशांचे क्षेत्रफळ, एक मिनिट, हे भागाकारात आहे, इकडे या बरोबर चिन्हाच्या इकडे आणलं तर काय गुणाकारात जाईल. फरशांचे क्षेत्रफळ गुणिले गुणिले एकशे सत्याऐंशी बरोबर पंच्याऐंशी गुणिले पंचावन्न. काही अडचण कोणाला नाही. आता संख्या हे संख्या इकडे नेतो, हे एकशे सत्याऐंशी इकडे कशात आहे रे? कशात आहे? गुणाकारात. तर तिकडे नेलं तर कशात जाईल? भागाकारात. मग आता बघा फरशांचे क्षेत्रफळ बरोबर फरशांचे क्षेत्रफळ बरोबर पंच्याऐंशी गुणिले पंचावन्न भागिले हे एकशे सत्याऐंशी गुणाकारातले, इकडे गेले तर कशात जाईल? भागाकारात. एकशे सत्याऐंशी. इथपर्यंत कोणा कोणाला समजला हात वर करा. ठीक आहे, आता आपण कॅल्क्युलेशन करूया. इथं लिहितो मी बघा, फरशांचे क्षेत्रफळ बरोबर. आता पहिल्यांदा आता काटाकाटी करता येईल का काही? एकशे सत्याऐंशी पंचावन्न नाही होत का? मग पहिल्यांदा अंशातला गुणाकार केला तर चालेल का? असंही करता येतं. मग पंच्याऐंशी गुणिले पंचावन्न करून गुणाकार करून घेतो. पंच्याऐंशी गुणिले पंचावन्न, पाचा पाचा हातच्याले दोन, आठा पंचेचाळीस आणि दोन बेचाळीस, अधिकला अधिक, पाचा पाचा पंचवीस, हातच्याले दोन, आठा पंचे चाळीस आणि दोन बेचाळीस, हे पाच सात सहा. हा, मग याचा गुणाकार लिहितो, लिहू का? चार हजार सहाशे पंच्याहत्तर भागिले किती? एकशे सत्याऐंशी. आता भाग देतो का बघा, आता आता भाग देऊया, द्यावाच लागणार आहे आपल्याला. आता एकशे सत्याऐंशी न मला चार हजार सहाशे पंच्याहत्तर ला भाग द्यायचा. आता एकशे सत्याऐंशीचा पाडा मला येतो का? नाही, पण मला अठराचा पाडा येतो. अठराचा पाडा येतो ना. आणि सुरुवातीचे दोन अंक बघा त्या संख्येतले किती आहेत? छेचाळीस. अठराचा पाडा अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चौपन्न, म्हणजे छेचाळीसच्या पुढे चाललंय. मग अठरा दोन्ही छत्तीस करतो. हा, मग एकशे सत्याऐंशी गुणिले दोन करतो. बघा एकशे सत्याऐंशी गुणिले दोन, सात दोन्ही चौदा, हाताला एक, अठरा दोन्ही छत्तीस आणि एक सदतीस. हा, मग आता बघा एकशे सत्याऐंशी एक एकशे सत्याऐंशी, एकशे सत्याऐंशी दोन्ही तीनशे चौऱ्याहत्तर. मग आता मला सांगा, चारशे सदुसष्ट मधून तीनशे चौऱ्याहत्तर गेले, किती राहतात पहा. सात मधून चार गेले तीन, सहा मधून सात जातात का? नाही. इथं राहिला एक, इथं झाले सोळा, सोळा मधून सात गेले नऊ, हा तीन उरतील इथं, सॉरी सॉरी तीन, तीन मधून तीन गेले शून्य, त्र्याण्णव उरले. म्हणजे ती किती संख्या झाली? नऊशे पस्तीस झाली. आता नऊशे पस्तीस. आता ही जी संख्या आहे त्र्याण्णव उरले, इकडचे पाच, मग आता अठराचा पाडा येतो, अठरा पंचे नव्वद आणि अठरा संग आठ दोनशे एकशे आठ होतात, अठरा पंचे नव्वद. मग मी एकशे सत्याऐंशी पाचा करून पाहतो, एकशे सत्याऐंशी पाचा, साता पाचा पस्तीस, हातचे आले तीन, अठरा पंचे नव्वद आणि तीन त्र्याण्णव, नऊशे पस्तीस भाग बसतो. एकशे सत्याऐंशी पाचा नऊशे पस्तीस. कोणा कोणाला कळालं? मग फरशांचं क्षेत्रफळ किती आलं? पंचवीस. हा, फरशाचे क्षेत्रफळ किती आले रे? पंचवीस. हा, फर फरशाचं क्षेत्रफळ, आता क्षेत्रफळ पंचवीस काय? चौरस मीटर, पंचवीस चौरस मीटर. आता मला सांगा, फरशा कोण्या आकाराच्या आहेत रे? चौरसाच्या आकाराच्या आहेत, चौरसाच्या आकाराच्या आहेत. मग क्षेत्रफळ मिळालं तर बाजू काढता येते की नाही? हा, काढता येते की नाही? मग आता मला सांगा, फरशाचं क्षेत्रफळ सूत्र काय? बाजूचा वर्ग. मग इथं लिहितो वाटलं असतं तुम्हाला, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय रे? बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. दोन्ही बाजूचं काय काढायचं आता? वर्गमूळ. मग फरशाचं क्षेत्रफळ हे म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ, आणि आता त्याच्यावरून काढायचं म्हणजे काय होईल? आता हे चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे? पंचवीस चौरस मीटर. हा, चौरस मीटर आणि बाजूचा वर्ग. मग आता बाजूचं बाजू बाजू त्याचं वर्गमूळ, बाजूचं काय होईल? बाजू. आणि पंचवीसचं वर्गमूळ किती? पाच, म्हणजेच पाच मीटर. त्या चौरसाकृती फरशाची साईज किती आली? पाच मीटर. कोणा कोणाला समजलं? हात वर करा. चला इकडे पहा, सगळेजण परत एकदा पहा, किती आली? पाच मीटर. इकडे पहा आता प्रश्न आपल्याला दिलं होतं, प्रश्नामध्ये त्या मैदानाचं लांबी रुंदी दिली, त्या मैदानात लागणाऱ्या फरशांची संख्या दिली आणि आपल्याला काय विचारलं होतं? त्या फरशांचे माप किती, ती फरशी किती मीटर मापाची आहे असं विचारलंय. ठीक आहे, सूत्र आपलं तेच, फरशांची संख्या बरोबर मैदान आहे म्हणून मैदानाचे क्षेत्रफळ भागिले फरशांचं क्षेत्रफळ. फरशा कोण्या आकाराच्या आहेत रे? तर फरशा कोण्या आकाराच्या आहेत? तर चौरसाकृती. फरशांची संख्या किती दिली? एकशे सत्याऐंशी.
मैदान कोण्या आकाराचं? आयताकृती आहे. लांबी गुणिले रुंदी पंच्याऐंशी गुणिले पंचावन्न, फरशांचे क्षेत्रफळ. मग फरशाचे क्षेत्रफळ भागाकारात तिकडे नेलं, गुणाकारात गेलं आणि एकशे सत्याऐंशी गुणाकारात ते भागाकारात आणले. मग आता इथं काटाकाटी मला जमना झाली, लक्षात येत नाही, म्हणून मी या दोघांचा काय केला, अंश अंशाचा गुणाकार करून घेतला. तो गुणाकार किती आला? चार हजार सहाशे पंच्याहत्तर. मग एकशे सत्याऐंशी न मी चार हजार सहाशे पंच्याहत्तर ला भाग दिला. एकशे सत्याऐंशीचा पाढा मला येत नाही, पण अठराचा येतो. अठरा दोन्ही छत्तीस, म्हणून आठ एकशे सत्याऐंशी दोन्ही केलं तर ते किती आलं? तीनशे चौऱ्याहत्तर काहीतरी आलं होतं आहे. हा हा तीनशे चौऱ्याहत्तर आलं होतं. मग ते तीनशे चौऱ्याहत्तर चारशे सदुसष्ट मधून वजा केले तर उरले त्र्याण्णव. त्र्याण्णव म्हणजे झाले नऊशे पस्तीस. पण आता चार एकशे सत्याऐंशी चा पाढा मला येत नाही, पण मी अठराचा येतो, अठरा पंचे नव्वद, म्हणून एकशे सत्याऐंशी पाचा करून पाहिलं नऊशे पस्तीस. म्हणजे फरशांचं क्षेत्रफळ आलं पंचवीस चौरस मीटर. फरशा कोण्या आकाराच्या आहेत? चौरसाच्या आकाराच्या. चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, म्हणजे फरशीचं क्षेत्रफळ किती आलं? पंचवीस चौरस मीटर, बाजूचा वर्ग. मग दोन्ही बाजूचं काय काढलं? वर्गमूळ. बाजूच्या वर्गाचं वर्गमूळ बाजू आणि पंचवीसचं वर्गमूळ पाच मीटर. मग त्या फरशांची साईज किती होती? पाच बाय पाच, म्हणजे पाच मीटरची एक फरशी होती ती. किती मीटरची? पाच मीटरची फरशी होती. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवला जातो. रुंदी दिली म्हणजे ती रूम किंवा ती खोली जी आहे ती आयताच्या आकाराची आहे आणि चौरसाकृती किती फरशा बसवल्यात म्हणते? अठरा. कोणा आकाराच्या? चौरसाकृती, चौरसाच्या आकाराच्या. तर त्या फरशांची बाजू किती आहे असं विचारलंय. सोपा प्रश्न आहे, तेच सूत्र वापरणार आपण. काय आहे? फरशांची संख्या बरोबर फरशांचे क्षेत्रफळ. फरशांची संख्या दिली होती अठरा बरोबर रूमचं क्षेत्रफळ म्हणजेच रूम कोण्या आकाराची? आयताच्या आकाराची, कारण लांबी आहे आणि रुंदी पण आहे. म्हणून अठरा गुणिले पंधरा भागिले फरशांचे क्षेत्रफळ तीस गुणिले सॉरी तीस गुणिले पंधरा फरशांचे क्षेत्रफळ. मग आता हे फरशांचे क्षेत्रफळ पलीकडे नेतो आणि ती संख्या इकडे आणतो. ठीक आहे, हे फरशांचे क्षेत्रफळ भागाकार आहे, तिकडे कशात जातील? गुणाकारात, आणि गुणाकारातलं भागाकार. मग फरशांचे क्षेत्रफळ बरोबर फरशांचे क्षेत्रफळ इकडे गेलं आणि हे अठरा त्याच्या जागी आलं, चालेल ना? तीस गुणिले पंधरा भागिले अठरा, चालेल. हे फरशांचे क्षेत्रफळ तिकडे गेलं बरोबर, तिकडं भागाकारातलं गुणाकारात, हे गुणाकारातलं भागाकार. आता कोण्या संख्येने भाग बसेल? तीन न भाग द्या, तीन पाची तीन सख अठरा, सहा एक सहा, सहा पंचे तीस. मग इथं मी फरशाचं क्षेत्रफळ फरशांचे क्षेत्रफळ बरोबर पाच गुणिले पाच म्हणजेच किती? पंचवीस चौरस मीटर. फरशा कोण्या आकाराचे? चौरसाच्या आकाराचे. म्हणून फरशांचे क्षेत्रफळ बरोबर फरशांचे क्षेत्रफळ कंसात लिहितो चौरसाचे, चौरसाचे क्षेत्रफळ. चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय? बाजूचा वर्ग. फरशाचे क्षेत्रफळ किती आलं? पंचवीस चौरस मीटर, बाजूचा वर्ग. दोन्ही बाजूचं काय काढा? वर्गमूळ काढा. इथं बी पंचवीसच आलंय. बाजूच्या वर्गाचं वर्गमूळ बाजू आणि पंचवीसचं वर्गमूळ पाच, पाच मीटरच आलं. याचं पण उत्तर पाच मीटर आलेलं आहे. ठीक आहे, चला लिहून घ्या. या प्रश्नाचं उत्तर देखील पाचच मीटर आलं. त्या फरशीची बाजू किंवा फरशीची साईज किती आहे? पाच. हा बोलू नका. हा, साठ हजार फरशा आहेत तर त्या हॉलची बाजू किती? हॉल कोण्या आकाराचा आहे? चौरसाच्या आकाराचा हॉल आहे. हा, आता इथं बघा, इथं थोडस चेंज होते का बघा आता. ठीक आहे, हॉल चौरसाच्या आकाराचा आहे. हा, मग आता इथं कसं सोडवायचं सांगा. हॉलमध्ये फरशा कशा आहेत? पंधरा सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटरच्या. आणि आपल्याला त्या हॉलची बाजू कशी विचारली? किती मीटर असेल असं विचारलं. बाजू, हॉलची बाजू किती मीटर, हा सॉरी किती मीटर असेल असं विचारलं, असं लिहा. ठीक आहे, किती मीटर चालेल. हम्म, आता पहा, मग आता फरशांची संख्येत सूत्र काय? फरशांची संख्या, फरशांची संख्या बरोबर हॉलचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ भागिले हा फरशांचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ. हम्म, प्रश्न चूक आहे का काय बघावं लागेल आपल्याला. आपण मोठ्या गोष्टीचं की आयताचं क्षेत्रफळ काय घेतो आपण? वर घेतो. फरशाची संख्या किती दिली? साठ हजार.
हम्म हॉलचे क्षेत्रफळ कोणतं आहे? चौरसाचं आहे, मग ते घ्यावं लागेल ना तसं. हम्म तेच तर प्रॉब्लेम आहे ना. ठीक आहे, हॉलचे क्षेत्रफळ जर आपण घेतलं, बाजू गुणिले बाजू, माहित आहे का आपल्याला ती? नाही ना. मग चौरस बाजू गुणिले बाजू घेऊया आपण, ते तशाच तसंच घेऊया, चालेल का? हॉलचे आणि फरशाचे क्षेत्रफळ पंधरा सेंटीमीटर, पंधरा सेंटीमीटर गुणिले दहा सेंटीमीटर. ओके, पंधरा सेंटीमीटर गुणिले दहा सेंटीमीटर, चालेल. आता या सेंटीमीटरला मीटर मध्ये करून घेऊया किंवा सेंटीमीटरचं मीटर करून घेऊया. चला मला सांगा, सेंटीमीटर मोठा का मीटर मोठं? मीटर मोठं. मग आता या पंधराचं सेंटीमीटर करायचं, मग पंधरा भागिले किती करावं लागेल मला? शंभर करावं लागेल. काय करावं लागेल? गुणाकार करावा लागतो का भागाकार करावा लागतो? भागाकार करावा लागतो. हा, म्हणजे किती येतं? एक पाच, शून्य पॉईंट एक पाच. ओके, पुढं आणि हे दहा सेंटीमीटरचं किती होईल? शून्य पॉईंट शून्य एक होईल का? शून्य पॉईंट एक, शून्य पॉईंट एक असं होईल का? हा, शून्य पॉईंट एक मीटर असं करूया ना, मीटर मध्ये याला चालेल ना? मग आता हे इकडे जाईल. हम्म साठ हजार गुणिले पंधरा सेंटीमीटरचं शून्य पॉईंट पंधरा, हा शून्य पॉईंट एक. हॉलचे क्षेत्रफळ बघा तर आता, कारण हॉल कोण्या आकाराचा दिलाय? चौरसाच्या आकाराचा, म्हणून मग आता गुणाकार करा. गुणाकार पंधरा सखी नव्वद, पंधरा सखी नव्वद आणि हे किती? चार शून्य, एक दोन तीन चार, दशांश किती घर सोडून आहे? दोन आणि तीन, तीन शून्य कटले, म्हणजे किती आलं? म्हणजे हॉलचे क्षेत्रफळ हॉलचे क्षेत्रफळ किती आलं? नऊशे चौरस मीटर आलं. मीटर मध्ये काढलं आपण, कारण आपल्याला बाजू मीटर मध्ये. मग आता नऊशेचं वर्गमूळ काढता येईल का? किती? तीस. मग हॉलचे क्षेत्रफळ बरोबर, हॉलचे हॉल कोण्या आकाराचा आहे? चौरसाच्या आकाराचा आहे. मग इथं लिहितो मी हॉलचे क्षेत्रफळ, हॉलचे क्षेत्रफळ कंसात चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर नऊशे, नाही सॉरी काय बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. मग आता हॉलचे क्षेत्रफळ किती आलं? नऊशे चौरस मीटर बरोबर किती? बाजूचा वर्ग. आता काय काढायचं? दोन्ही बाजूचं वर्गमूळ, बाजूचं वर्गमूळ बाजू आणि नऊशेचं वर्गमूळ तीस मीटर. कोणा कोणाला समजलं? थोडासा वेगळा प्रश्न होता. तीस मीटर समजलं का? कोणा कोणाला समजलं? काही जण कन्फ्युजन मध्ये गेले, त्यांचं कारण सांगतो मी. इथं आपल्याला आपण काय काढत होतो? फरशांची संख्या बरोबर आयताचं क्षेत्रफळ भागिले चौरसाचं क्षेत्रफळ. परंतु इथं हॉल कोण्या आकाराचा दिलाय? स्पष्ट वाक्यात सांगितलं होतं एका चौरसाकृती हॉलमध्ये. मग मोठ्या गोष्टीचं क्षेत्रफळ वर आलं पाहिजे, म्हणून हॉलचे क्षेत्रफळ भागिले फरशांचे क्षेत्रफळ. मग हॉल कोण्या आकाराचा आहे हो? चौरसाच्या आकाराचा, म्हणून हॉलचे क्षेत्रफळ वर लिहिलं मी. आणि ज्या फरशा आहेत त्या कोण्या आकाराच्या आहेत? आयताच्या आकाराच्या आहेत. लांबी रुंदी फरशा कोण्या आकाराच्या आहेत? आयताच्या, म्हणून खाली घेतलं ते. मग हे सेंटीमीटर मध्ये होतं आणि मी काय केलं ते मीटर मध्ये, कारण मला फरशीची त्या हॉलची साईज कशामध्ये पाहिजे? मीटर मध्ये. म्हणून या सेंटीमीटरला मी काय केलं? मीटर मध्ये कन्वर्ट केलं. तर ते किती आलं? पंधरा सेंटीमीटर म्हणजे शून्य पॉईंट एक पाच मीटर. ओके, आणि दहा सेंटीमीटर म्हणजे शून्य पॉईंट एक मीटर. मग हे गुणाकारातलं तिकडे नेलं, भागाकारातलं गुणाकारात गेलं, तर तो हॉलचं क्षेत्रफळ आलं नऊशे चौरस मीटर. हॉलचं क्षेत्रफळ किती आलं? नऊशे चौरस मीटर. हॉल कोण्या आकाराचा आहे? चौरसाच्या आकाराचा आहे. मग सूत्र काय आहे? चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, म्हणून दोन्ही बाजूचं काय काढलं? वर्गमूळ. नऊशेचं वर्गमूळ तीस आणि बाजूचं वर्ग वर्गाचं वर्गमूळ बाजू. कोणा कोणाला हा प्रश्न समजला? हात वर करा. थोडा वेगळा फिरून प्रश्न विचारला गेला होता. इथं विद्यार्थी कन्फ्युज झाले झालेत की नाही तुम्ही? हा.
तर याचं उत्तर आहे तीस मीटर. त्या हॉलचं बाजू किती मीटर आहे? तीस मीटरची बाजू आहे. मग लक्षात ठेवा, कधीही निव्वळ आयताचं क्षेत्रफळ वर येईल असं सांगता येत नाही. मोठ्या गोष्टीचं क्षेत्रफळ, मग हॉल चौरसाच्याही आकाराचा असू शकतो किंवा आयताच्याही आकाराचा असू शकतो. फरशी चौरसाच्याही आकाराची असू शकते, आयताच्याही आकाराची असू शकते, हे लक्षात ठेवा. परत एकदा हा प्रश्न समजून सांगतो. इकडे बघा रे, एक खूप महत्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थ्याला प्रश्न फिरून विचारला की समजत नाही, तो समजला पाहिजे आपल्याला. मी तुम्हाला सांगताना असं म्हणलं, फरशांची संख्या काढत असताना मोठ्या गोष्टीचं क्षेत्रफळ वर अंशामध्ये आणि लहान गोष्टीचं क्षेत्रफळ खाली, म्हणजे हॉलचं क्षेत्रफळ वर आणि खाली फरशांचं क्षेत्रफळ, एवढं लिहा म्हणलं. पण असं नाही म्हणलं की आयताच्याच आकाराचा हॉल असेल आणि चौरसाच्याच आकाराची फरशी असेल असं सांगता येत नाही. मग सूत्र आपलं, आपल्याला प्रश्न असा सांगितलं होतं की एका चौरसाकृती हॉलमध्ये, मग मला सांगा हॉलचा आकार कोण्या आकाराचा आहे? चौरसाच्या आकाराचा आहे, बरोबर. आणि त्यामध्ये पंधरा सेंटीमीटर लांब व दहा सेंटीमीटर रुंद आकाराच्या साठ हजार फरशा बसवल्या. म्हणजे कोण्या आकाराच्या? आयताच्या आकाराच्या फरशा बसवल्या. त्या किती? साठ हजार. तर त्या हॉलची बाजू किती मीटर असेल? त्या हॉलची बाजू मीटर मध्ये विचारली आपल्याला. ठीक आहे. मग सूत्र आपण लिहिलं, फरशांची संख्या बरोबर मोठ्या संख्या, मोठ्या याचं क्षेत्रफळ, हॉलचे क्षेत्रफळ भागिले फरशांचे क्षेत्रफळ. फरशांची संख्या किती आहे हो? साठ हजार. हॉलचे क्षेत्रफळ, हॉल कोण्या आकाराचा आहे? चौरसाच्या आकाराचा. इथं वाटलं तर मी लिहितो चौरस. कोण्या आकाराचा आहे? चौरस. समजलं ना? कळालं ना तुम्हाला? हा. आणि फरशांचे क्षेत्र, फरशा कोण्या आकाराच्या आहेत? आयताच्या आकाराच्या आहे. मग लिहिलं पंधरा सेंटीमीटर गुणिले दहा सेंटीमीटर. हे सेंटीमीटरला मी काय केलं? मीटर मध्ये कन्वर्ट केलं. सेंटीमीटरचं मीटर करायचं असेल तर लहान एककाचं मोठ्या एककात रूपांतर करताना भागाकार करतो. सेंटीमीटर पासून मीटर जायचं तर सेंटीमीटर, डेसीमीटर आणि मीटर, म्हणजे किती भागावं लागेल? शंभर न. मग पंधरा सेंटीमीटर म्हणजे किती सेंटीमीटर? शून्य पॉईंट एक पाच मीटर. दहा सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? शून्य पॉईंट एक सेंटीमीटर. मग हे लिहिले आणि हे कन्वर्ट करून इकडे घेतले. हा, इथं डायरेक्ट लिहिले तुम्ही, चाललंय का? कळालं का तुम्हाला? हे शून्य पॉईंट एक पाच कसं आलं कळालं का? हे मीटर मध्ये आहे आणि शून्य पॉईंट एक. ठीक आहे. यांचा गुणाकार येतो नऊ लक्ष काहीतरी येतो बघा. तर पॉईंट दशांश किती घर सोडून आहे? तीन घर, म्हणून तीन घर सोडून दिला तर ते किती? हॉलचं क्षेत्रफळ नऊशे चौरस मीटर, कारण मीटर केलंय मी. हॉल कोण्या आकाराचा आहे? चौरसाच्या आकाराचा आहे. मग चौरसाचं क्षेत्रफळ काय? बाजूचा वर्ग. मग दोन्ही बाजूचं काय काढा? वर्गमूळ काढा. बाजूच्या वर्गाचं वर्गमूळ बाजू आणि नऊशेचं वर्गमूळ तीस, म्हणून त्या हॉलची बाजू किती मीटर होईल? तीस मीटर होईल. कोणा कोणाला समजला हा प्रश्न? चला लिहून घ्या. म्हणून कशाही प्रश्न जरी विचारला तरी तो तुम्हाला सोडवता आला.